रसिक हो, नमस्कार. काही दिवसातच नवरात्र सुरू होते. नवरात्र म्हणजे फक्त दांडिया आणि रास गरबा नाही बरं का. सृष्टीची निर्माती, विश्वाची जननी, सृजनाचं मंगल निर्माण करणाऱ्या आई भवानीचा जागर म्हणजेच नवरात्र. आपल्या ताटात दोन वेळचं अन्न बळीराजा पिकवतो म्हणूनच येतं बरं का. या बळीराजाच्या खळ्यात धान्याची मळणी होऊन सगळं धान्य घरी येतं तेव्हा हा आनंद उत्सव साजरा केला जातो. घटस्थापनेच्या दिवशी वेगवेगळ्या धान्यांनी आईचा घट भरला जातो. आई म्हणजे तीच जिजाऊ, तीच सावित्री, तीच रमाई. नारी न तू नारायणी असं जिला आपण म्हणतो ती आई, बहीण, ताई अशा अनेक रूपात आपल्या घरात देखील दिवसरात्र राबत असते. कधी तिला कोणताही परंपरेनं वारसा लाभत नाही. परिस्थितीमुळं कधी शिक्षण नाही, कधी आर्थिक स्थैर्य नाही, तर कधी नियती खेळण्या बागडण्याच्या वयात बालपणच हिरावून घेते. तेव्हा न थकता, न डगमगता आलेल्या संकटांवर, अडचणींवर मात करत, संघर्ष करून रडत न राहता लढत पाय रोवून ती उभी राहते. जी कधी कोणत्याही टी व्हीवरच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये दिसत नसेल किंवा एखाद्या वर्तमानपत्रात ठळक बातमी म्हणूनही झळकत नसेल, मात्र आपल्या कुटुंबासाठी आणि पर्यायानं संपूर्ण समाजासाठी योगदान देऊन अनेकांना प्रेरणा देते. अशाच नवदुर्गांना आपण भेटणार आहोत. चला तर मग घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून रोज भेटूयात या खऱ्याखुऱ्या सामान्यातील असामान्य दुर्गांना.